नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर सुगरण होण्यासाठी महत्त्वाच्या किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाची टिप नंबर एक, मसाल्याच्या भाजीसाठी कांदे आपण नेहमीच भाजत असतो. तर कांदे भाजताना अनेक स्त्रिया डायरेक्ट चाळणीवर कांदे ठेवून गॅसच्या फ्लेमवर भाजतात, परंतु यामुळे गॅसमधून निघालेले हानिकारक केमिकल कांद्यामध्ये जातात आणि अशा कांद्यापासून बनवलेले पदार्थ आपण खाल्ल्याने आपल्या शरीराला नुकसान होऊ शकते. म्हणून नेहमी कांदे भाजताना कांदे बारीक चिरून घ्या व ते तव्यावर भाजून त्यापासून भाजी किंवा तुम्ही कोणताही पदार्थ बनवणार असाल तर तो पदार्थ बनवा. तर कोणत्याही पदार्थासाठी कांदे भाजताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर दोन, पातळ रश्श्याच्या भाज्या बनवताना भाजीवर अर्धे झाकण ठेवावे. यामुळे भाजीला छान अशी तर्री येते व भाजी शिजून झाल्यावर देखील भाजीवर झाकण ठेवू नये, नाहीतर झाकणाचे पाणी भाजीत पडते आणि आपल्या भाजीची चव बिघडते. तर कोणतीही भाजी छान रस्सेदार व छान अशी तर्री येण्यासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर तीन, अगदी हॉटेलमध्ये भेटते अगदी तशीच चटपटीत भजी घरी बनवायची असेल तर भजी बनवताना जर तुम्ही त्यात सोडा वापरणार असाल तर त्यात हळद पावडरचा वापर अजिबात करू नका, यामुळे भजी काळपट दिसू शकते. तर पावसाळ्याच्या दिवसात भजी बनवताना ही टीप फॉलो करा. टीप नंबर चार, आपल्या घरातील लहान मुलांना मॅगी, पिझ्झा, बर्गर असे चायनीज आणि मैद्याचे पदार्थ हे कमीत कमी खायला द्यावेत. या पदार्थाच्या अतिसेवनामुळे मुलांची प्रतिकारशक्ती कमजोर होते आणि मुले सतत आजारी पडतात. टीप नंबर पाच, घरातील झुरळं पळवून लावण्यासाठी बेकिंग सोडा साखरेत मिसळावा. हे मिश्रण घरातील ज्या कोपऱ्यात झुरळ जास्त येतात त्यात ठेवावे. साखरेकडे झुरळे आकर्षिले जातात आणि साखर खाल्ल्यानंतर बेकिंग सोड्याने ते मारले जातात. तर झुरळ पळवण्यासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर सहा, कांदा लसूण साठवताना जाळीच्या ट्रॉलीजमध्ये आधी न्यूजपेपर त्यामध्ये टाकून मग त्यावर कांदा लसूण ठेवावा. यामुळे घरामध्ये कांद्याची किंवा लसणाची सालं पडून घाण अजिबात होत नाही. साधी सोपी पण अत्यंत महत्त्वाची टीप नंबर सात, कोणतीही भाजी बनवताना फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घातल्यास कोणत्याही भाजीची चव चविष्ट होते. टीप नंबर आठ, हिरव्या मिरच्या विकत घेताना बरोबर थोड्या तिखट मिरच्या पण घ्या, कारण कधी कधी मोठ्या हिरव्या मिरच्या अजिबात तिखट नसतात, त्यावेळेला या छोट्या तिखट मिरच्या कामाला येतात.
अत्यंत महत्त्वाची टीप नंबर नऊ, पाणीपुरीचे पाणी बनवताना त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस आणि एक छोटा चमचा बर्फाचा खडा त्यामध्ये घालावा. यामुळे त्याचा रंग हिरवागार राहतो. टीप नंबर दहा, बेसन पिठाचे लाडू बनवताना त्यात थोडेसे मूग डाळीचे पीठ देखील टाकल्यास लाडू अजून चविष्ट होतात. टीप नंबर अकरा, आंघोळीसाठी पाण्याचे हीटर लावताना प्लास्टिकच्या बादलीमध्ये कधीच लावू नका. यामुळे पाणी गरम झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचे कण पाण्यामध्ये मिसळतात. अशा पाण्याने आंघोळ करणे आपल्या आरोग्यासाठी घातक असू शकते. त्यामुळे तांबा व पितळ किंवा स्टीलच्या भांड्यातच हीटर लावावे. अत्यंत महत्त्वाची पावसाळा स्पेशल टीप नंबर बारा, पावसाळ्यात जास्त आजारी पडायचे नसेल तर उकळून गार केलेले पाणी प्यावे किंवा एक लिटर पाण्यात एक चमचा धने व एक चमचा ओवा टाकून पाणी छान उकळून घ्यावे आणि ते गार करून प्यावे. तर पावसाळ्यामध्ये निरोगी शरीर राहण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत खास टीप नंबर तेरा, कोणताही पौष्टिक पदार्थ जास्त प्रमाणात खाऊ नये, त्यामुळे त्याचे फायदे होण्याऐवजी नुकसान होते. टीप नंबर चौदा, पांढरे तीळ खराब होऊ नयेत म्हणून उन्हामध्ये वाळवून हवाबंद बरणीत भरून ठेवा. तीळ भाजून साठवू नये, यामुळे काही दिवसातच तिळाचा वास येतो आणि तिळाचे गुणधर्म कमी होतात. टीप नंबर पंधरा, पावसाळ्यात सतत अपचन होत असेल म्हणून लिंबाचे, आवळ्याचे किंवा कैरीचे लोणचे जेवणासोबत खावे, यामुळे खाल्लेले अन्न चांगले पचते. टीप नंबर सोळा, घरात ज्या ठिकाणी जास्त पाली येतात त्या ठिकाणी लसणाच्या पाकळ्या दोऱ्यामध्ये ओवून पाली येतात त्या ठिकाणी ती लसणाची माळ बांधावी, यामुळे पाली येत नाहीत. टीप नंबर सतरा, कोणताही बेसन पिठाचा पदार्थ बनवताना त्यामध्ये थोड्या प्रमाणात ओवा आवर्जून घालावा, यामुळे बेसन पिठामुळे गॅसेस होतात ते होत नाहीत. तर कोणताही बेसन पिठाचा पदार्थ बनवताना पावसाळ्यामध्ये ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर अठरा, जर पोट साफ होत नसेल व वारंवार तोंड येणे ही समस्या होत असेल तर आहारामध्ये जास्तीत जास्त पातळ पदार्थ खावेत, यामुळे पोट व्यवस्थित साफ होते. साधी सोपी पण महत्त्वाची टीप नंबर एकोणीस, कधी कधी लाकडाच्या आगीवर शिजवलेले अन्न खावे, यामुळे आपले आरोग्य अधिक चांगले राहील. अत्यंत महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर वीस, ज्यांना सतत बाहेरचे खायचे सवय आहे असे लोक जास्त आजारी पडतात, कारण त्यांची प्रतिकारशक्ती कमी होते. तसेच बाहेरचे पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे माणसांचे आयुष्य देखील कमी होते. तर तुम्हाला पण बाहेरचे पदार्थ जास्त खाण्याची सवय असेल तर ही टीप नक्की लक्षात ठेवा. टीप नंबर एकवीस, ज्यांची पित्त प्रकृती आहे किंवा उष्णतेच्या तक्रारी आहेत त्यांनी बाजरीची भाकरी खाऊ नये, कारण बाजरी उष्ण असल्यामुळे शरीरात अजून पित्त वाढते. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी टीप नंबर बावीस, कानामध्ये जर कोरडा मळ असेल आणि कान चुळचुळ करत असतील तर इयरबड्सला थोडेसे खोबरेल तेल लावून कानामध्ये फिरवा. यामुळे मळ सैल होतो आणि कान देखील चुळचुळ करत नाहीत. टीप नंबर तेवीस, मुंग्या येत असतील तर त्या ठिकाणी देखील लसणाचा किंवा कांद्याचा थोडासा रस टाकावा, त्यामुळे देखील मुंग्या कमी होतात. तर घरातील मुंग्या कमी करण्यासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर चोवीस, जास्त प्रमाणात तंबाखूचे सेवन केले तर मुखाचा कॅन्सर देखील होऊ शकतो. टीप नंबर पंचवीस, अतिधूम्रपानामुळे फुफ्फुस लवकर खराब होते, तसेच दम्याचा आजार देखील होऊ शकतो. सुगरण होण्यासाठी उपयुक्त अशा वरील खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.